आखाडा बाळापूर शेवाळा रोडकडील सामाजिक बांधकाम विभागाचे अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आल्याबद्दल आखाडा बाळापूर येथील नागरिकांनी उपविभागीय अधीक्षक अभियंता, सार्वजनिक विभाग कार्यालय कळमनुरी यांना निवेदन दिले. तसेच आखाडा बाळापूर ते शेवाळा जाणारा रस्ता राज्यमार्ग 115 साबा विभागाच्या मालकीच्या 15 मीटर जागेत असलेले अतिक्रमण हटवण्याबद्दलही निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे बाळापूर शेवाळा नेवरी हस्तरा धानोरा रस्ता जातो, या रस्त्यावर केलेले अतिक्रमण 24 तासाच्या आत काढून घ्या, अन्यथा सामाजिक बांधकाम विभागाच्या वतीने काढण्यात येतील असा इशारा सर्व नागरिकांना नोटीसद्वारे देण्यात आला. साबा विभागाने आखाडा बाळापूर ते शेवाळा जाणारा रस्ता राज्यमार्ग 115 किमी 426 साबा विभागाच्या मालकीच्या जागेत आहे. नागरिकांना अतिक्रमण रस्त्याच्या मध्ये भागापासून 15 मीटर आहे, ते अतिक्रमण काढून घेण्यासाठी दिनांक 27 नोव्हेंबर 2025 सामाजिक बांधकाम विभाग मोहीम राबवली, परंतु त्यामध्ये रस्त्याच्या कडेचे डब्बे जेसीबीने तोडण्यात आली आहे. पण काही लोकांची पक्की बांधकाम 15 मीटरच्या आतमध्येच आहेत. आज गरीब लोकांचे डब्बे उठून आज ते रस्त्यावर आले आहेत. आपण नियमाप्रमाणे सर्व पक्के बांधकाम अतिक्रमणाच्या 15 मीटरमधील बांधकाम पाडावे, अन्यथा 16 जानेवारी 2026 रोजी असलेल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा संतप्त नागरिकांनी दिलेला आहे. याची सर्वस्व जबाबदारी कार्यालयावर असेल असेही निवेदनाद्वारे दिली आहे.